नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला विराटचे अपडेट देणार आहे. जो पहिले मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नावाने जो पलायचा, त्यांच्या नियोजनात पलायचा, हाच तो विराट आता नक्की कोणत्या गटात पलताना दिसेल आणि पैरा कोण. तर भावांनो, आज गिडेगाव केसरी मैदान हे संपन्न होणार आहे आणि आपला विराट आज आपल्याला 100% पलताना दिसणार आहे. तर मग भावांनो, विराटचा पैरा देखील आपण खात्रीशीर आणि 100% फिक्सच सांगणार आहोत आणि गट क्रमांक किती हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगणार आहोत. तर नक्कीच जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, प्रथम सांगतो गट. तर नक्कीच गट क्रमांक किती, तर भावांनो गट क्रमांक 30 तास क्रमांक 3 वरती आपल्याला विराट 100% पळताना दिसणार आहे. त्याचनंतर भावांनो पैरा कोण, तर भावांनो आजच्या मैदानासाठी विराटचा पैरा असणार आहे तो म्हणजे शनी शिंगणापूरकरांचा चित्र्यासोबत. भावांनो, शनी शिंगणापूरचा चित्र्या आणि विराट आज आपल्याला गट क्रमांक 30 तास क्रमांक 3 वरती 100% पळताना दिसणार आहे. जर अपडेट आवडले असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवीन नवीन अपडेट येत राहतील. धन्यवाद भावांनो.